तर गुड मॉर्निंग, कशा आहात सगळे? सगळ्यांचा चहा नाश्ता ऑल गुड सगळे झालेच असेल. सर्वजण कामासाठी वगैरे बाहेर गेले असतील. आणि आमचा समर्थ बघा कसा मस्ती करतोय. आमच्या समर्थाला 1 इयर कंप्लीट झालेले आहेत आणि त्याच्या बड्डेचे मी व्हिडिओ फोटो पोस्ट केलेले आहेत, तर त्या पोस्टला जाऊन तुम्ही लाईक करायला विसरू नका. बाबू हाय कर, हाय समर्थ कर, हाय समर्थ. हाय कसं करतो बघू. समर्थ हाय कसं करतो? हाय कर ना बच्चा, हाय कर, हाय हाय हाय. अरे देवा कर, अरे देवा, अरे देवा. देव बाप्पा करा, देव बाप्पा, देव बाप्पा कसं करतो समर्थ बघू, कसं करतो देव बाप्पा. आणि समर्थ हळूहळू आता पावले टाकायला लागलेला आहे. समर्थ चालायला शिकतोय आता. समर्थ एकदा चालायला शिकला की मम्माचं काही खरं नाही आहे. समर्थ खूप मग बाहेर बाहेरच, लहान मुलांचं तर तुम्हाला माहितीच आहे. आणि मी लाईव्ह आले यासाठी आले की लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की आता 10 तारखेला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा आपल्या गुरुसाठी असते. तर तुमचे गुरु आहेत म्हणजे आपले गुरु श्री स्वामी समर्थ यांना आपण म्हणजे त्यांच्या मंदिरात जाऊन पूजा करणे, अर्चना करणे, गुरुपद घेणे. तुम्हाला जर गुरुपद घ्यायचं असेल तर आकाशनगर केंद्रामध्ये दरबारामध्ये 10 तारखेला सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कार्यक्रम चालतो. तर तिथे जाऊन तुम्ही गुरुपद घेऊ शकता, जेणेकरून तुम्ही या वर्षापासून पुढच्या वर्षापर्यंत स्वामीचरणी म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये राहाल व त्यांचा आशीर्वाद असेल तर तुमच्यावरती, तो त्यांचा आशीर्वाद त्यांचा तुमच्यावरती लक्ष राहील आणि तुम्ही त्यांच्या सेवेमध्ये कधीही कमी पडू नका. गुरुपौर्णिमेला सर्वांनी आपल्या गुरूंची पूजा करावी, तुमचे गुरु जे आहेत त्यांची पूजा करावी. पण स्वामींच्या मंदिरात जायला व तिथे जाऊन गुरुपद घ्यायला कोणीही विसरू नका, कारण त्याचा असर खूप छान असतो. वर्षभर तुम्ही स्वामींच्या गुरुमध्ये म्हणजे तुमच्या गुरुच्या सेवेमध्ये राहणार आहात. तर गुरुपद तुम्ही नक्की घ्या. ठीक आहे, तुमच्या इथे शेजारपाजारी कुठेही असेल स्वामींचा मठ, तर तिथे जाऊन तुम्ही नक्की दर्शन घ्या आणि स्वामी सेवा रोजच्या रोज करत जावा. काही नाही जमलं तरी दिवसभर मुखामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नाम जरी तुम्ही घेत राहिला तरी खूप आहे. त्यामुळं दिवसभर का होईना पण तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, म्हणजे काही लोकांना जॉबला वगैरे जातात, त्यामुळं वेळ नाही भेटत. म्हणजे सकाळचं रुटीन असतं, मुलं असतात, त्यांचं खाणं पिणं हे सगळं करून तुम्हाला म्हणजे सर्व काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे तुम्हाला जर सेवेला वेळ भेटत नसेल तर दिवसातून तुम्ही मोबाईलमध्ये देखील एक ॲप घेऊ शकता बघा तुम्ही स्वामी समर्थांचं. ते ॲप तुम्हाला लंच टाईममध्ये ऑफिसमध्ये वगैरे तुम्ही असाल तर तुम्ही लंच टाईममध्ये वगैरे बसला तर तुम्ही त्या ॲपमध्ये देखील मंत्र युनिट वगैरे आहे, ते तुम्ही मंत्र युनिटमध्ये सुद्धा नामजप वगैरे करू शकता. आणि समर्थ आता बघा कसं खेळतोय आमचा.
तर सांगण्याचा उद्देश हेच आहे की गुरुपौर्णिमा आलेली आहे, तर फक्त 9 दिवस राहिलेले आहेत गुरुपौर्णिमेसाठी. आणि माझा गुरुपौर्णिमेचा ब्लॉग तर तुम्हाला बघायला भेटेलच. माझा गुरुपौर्णिमा तर तुम्ही बघू शकता, आमच्या घरातले स्वामी तुम्हाला माहितीच आहेत. तर ह्या वर्षी कारण माझा एक किस्सा असा होता की गेल्या वर्षी माझा बाबू म्हणजे माझा समर्थ 24 जूनला जन्मला होता. आणि त्या टाक्या गाड्याला
व्हिडिओ खाली.
हां हां.
समर्थ.
तर 24 जूनला माझा समर्थ जन्माला आला आणि जन्माला आल्यानंतर त्याला रडता आला नाही. तर त्याच्यानंतर आम्हाला असं कळलं की त्याच्या टाळ्याला होल आहे, म्हणजे ज्याला की क्लेफ्ट पॅलेट असं म्हणतात. तर त्याला तो उद्भवला होता, त्यामुळे तो 8 ते 10 दिवस तो ICUमध्ये होता. त्याच्यानंतर आम्हाला डिस्चार्ज भेटला, आम्ही घरी आलो. तर डॉक्टरांनी त्याला फिडिंग करण्यासाठी आम्हाला असं शिल्डने फीड करायला सांगितलं होतं. पण माझ्या म्हणजे फर्स्ट टाईम मला पण एवढा काय अनुभव नव्हता. तर माझ्याकडून चुकून माहीत नाही कसं, पण माझ्या बहिणीने मला प्रेग्नन्सीमध्ये मुंबईला घेऊन गेली. म्हणजे डिलेवरीनंतर मी मुंबईला गेली बहिणीकडे आणि तिथे माझ्या बाबूला असा त्रास झाला की त्याच्या छातीमध्ये कप साचले आणि त्याच्या म्हणजे त्याच्या जीवावरती भेटतं थोडक्यात कुठेतरी. आम्ही बरेच हॉस्पिटल्स फिरलो, सकाळी 1 वाजल्यापासून आम्ही रात्री 1 वाजेपर्यंत फिरत होतो. बरेच हॉस्पिटल आम्ही फिरलो, काही काही डॉक्टरांनी त्याची गॅरंटी दिली नव्हती. आणि आम्ही मग शेवटी त्याला प्रायव्हेटमध्ये ॲडमिट केलं. प्रायव्हेटमध्ये ॲडमिट केल्यानंतर सुद्धा तो ऑक्सिजनवर होता, व्हेंटिलेटर होता, CPR machine वगैरे अशा बऱ्याचशा मशीन्स त्याला, म्हणजे खूप लहान वयात त्याने खूप फेस केलेला आहे ह्या सगळ्या गोष्टींना. आणि त्याच दिवशी म्हणजे एक 4-5 दिवसांनी गुरुपौर्णिमा होती. गुरुपौर्णिमा अशी होती की तो आमच्या आयुष्यातला एवढा छान दिवस होता की तो स्वामींनी खूप छान म्हणजे की हा माझा समर्थ जो आहे त्या गुरुपौर्णिमेमुळे आणि त्या स्वामींमुळे आज माझा समर्थ आमच्यात आहे. तर मी सकाळी बाबूला हॉस्पिटलमध्ये, कारण तिथे बाबूला मला राहून देत नव्हते, फक्त माझा बाबू हॉस्पिटलमध्ये असायचा. आणि सकाळी आम्ही बाबूला बघून आलो. सकाळपासून मी त्या मंदिरात बसले होते, त्या अक्षरशः संध्याकाळपर्यंत मी त्या स्वामींच्या मठामध्ये बसले होते. तिथलाच प्रसाद वगैरे मी खाल्ला होता. मी घरी जाऊनसुद्धा जेवले नव्हते, त्यातलाच प्रसाद मी बाबूलासुद्धा नेऊन दिला. आणि संध्याकाळी असा चमत्कार घडला की बाबूंनी आम्हाला म्हणजे स्वामी थोडक्यात की डॉक्टरांनी आम्हाला सांगितले तुमचं बाळ आता खतऱ्याच्या बाहेर आहे आणि तो एकदम ठणठणीत क्लिअर आहे. एक थोड्या दिवसांनी आम्ही तुमच्या बाळाला वॉर्डमध्ये शिफ्ट करतो, तेव्हा आईपाशी ते बाळ दिलं जाईल. आणि एवढा आनंद झाला आम्हाला, एवढा आनंद झाला की तो सांगू शकत नाही की एवढा आश्चर्यकारक तो दिवस होता. म्हणजे की गेल्या वर्षीचा दिवस आणि आत्ताचा हा दिवस खूप खूप फरक आहे. आणि हे सर्व मला अनुभवायला भेटलं म्हणजे ते म्हणजे माझ्या स्वामींमुळेच भेटलं मला अनुभवायला. स्वामींमुळेच मला हे आई पण माझा बाबू माझ्या हाती लागला. आणि स्वामींची खूप म्हणजे खूप कृपा आहे आमच्यावरती. प्रत्येक अडचणीत ते मला धावून येतात, प्रत्येक अडचणीत ते आमच्यासोबत असतात. त्यामुळे या वर्षीची गुरुपौर्णिमा ही माझी मोठी गुरुपौर्णिमा असेल आणि आमच्यासाठी गुरुपौर्णिमा म्हणजे खूप मोठा दिवस आहे. जणू का आमच्यासाठी तो सणच आहे आणि दिवाळीच <laughs> म्हणा तुम्ही, असं वेगळं लय मोठा सण असेल तो आमच्यासाठी आणि तो आम्ही खूप जोरात साजरा करणार आहोत. तर तुम्हाला आमचा ब्लॉग बघायला नक्कीच भेटेल. तर आ गेला.